ऐरोली सेक्टर आठ ए मधील श्री विजय चौगुले फळभाजी मार्केटमध्ये व्यवसाय करणाऱ्या नागरिकांचा सन्मान व्हावा तथा आपला वाढदिवस आज साजरा करता यावा या उद्देशाने माजी विरोधी पक्षनेते विजय चौगुले यांच्या मार्गदर्शनाखाली माजी शिवसेना नगरसेवक सुरेश भिलारे यांच्या नेतृत्वाखाली तसेच फळभाजी मार्केटचे खजिनदार डॉक्टर सचिन मिश्रा यांचा लहान भाऊ तथा भाजी विक्रेता सुमित मिश्रा यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. या कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून माजी नगरसेवक सुरेश भिलारे, माजी नगरसेवक राजू पाटील, डॉक्टर नितीन मिश्रा, विभाग प्रमुख बंडू केनी, समाजसेवक प्रकाश मडवी यांच्यासह महिला सदस्या छबुताई जाधव, सुरेखा पाटील तसेच विविध मान्यवर व भाजी मार्केटमधील व्यावसायिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सुमित मिश्रा यांचे औक्षण करत त्यांच्या वाढदिवसाचा केक देखील कापण्यात आला. या प्रसंगी त्यांच्या चाहत्यांनी शुभेच्छा देत केक भरवला.